डॉक्टर काय करतात सांगा? आपण आजारी पडल्यावर आपल्याला व्हेरी गुड. हा, टीचर काय करतात? तिथं हात ठेव, तिथं हात ठेव. टीचर दाखव सगळ्यांना. टीचर काय करतात? आपल्याला शिकवतात. पोस्टमन काय करतात? आपल्याला आपली प- जर एखादी प- चिठ्ठी असन किंवा मग आपलं लेटर असन तर आपल्याला आपल्या घरापर्यंत पोच करतात. वॉशरमन काय करतात? कपडे धुतात. बार्बर काय करतात? कटिंग करतात. मिल्कमन दूध प्यायला देतात. कार्पेंटर झाडं नाही कापती, ते काय करतात? आपल्याला दरवाजा, खिडकी, टेबल, खुर्ची आपल्याला बनवून देतात. ख- तिकडे घे. स्वीपर. स्वीपर काय करतात? रोडला कचरा पडलेला असल्यास तो झाडून घेतात. फायरमन काय करतात? हा, अचानक जर एखाद्या ठिकाणी जर आग लागली तर ते अ, जाळ विझवण्याचं काम करतात. मेशन काय करतात? काम करतात, पण कसलं काम करतात? घर बांधण्याचं काम करतात. पोलीसमन काय करतात? हा, थांब, ते कोणते पोलीस आहेत माहिती आहेत का? कोणते? ट्रॅफिक पोलीस आहे. म्हणजे जर जास्त एक रोड असन, त्या रोडवर जास्त गर्दी झाली ना आपल्या प- गाड्यांची, ती गाड्या आपल्याला असे थोडं थोडं त्यांना लाईनीत लावून देतात गाड्या. कॉम्बलर ते काय करतात?
आपल्याला पायात चप्पल नसली तर आपल्याला चप्पल देतात.
चप्पल शिवून देतात. ब्लॅकस्मिथ काय करतात? कुऱ्हाड, परत अजून ख- खुरपे, कोयता ते बनवून देण्याचं काम करतात. सोल्जर काय करतात? आपल्या देशाचं रक्षण करतात. टेलर काय करतात? टेलर टेलर काय करतात? कपडे शिवण्याचं काम करतात. कुंभार काय करतात? इथे इथे इथं खाली खाली दोन नंबरला. हा, मडके बनवण्याचं काम करतात. सांगा बरं, आपण मडक्याचा वापर कधी करतो? पाणी भरतो. आणि मडक्यामध्ये पाणी ठेवल्यावर काय होतं? पाणी कसं होतं? थंड होतं ना? आपण उन्हाळ्यामध्ये मडक्याचा वापर करतो. गोल्ड स्मिथ म्हणजे कोण? सोनार. सोनार काय करतात? आप-
ते
काय करतात आपल्याला? काय बनवून देतात? कानातलं,
हे कानातलं.
कानातलं, गळ्यातलं, आपल्याला छान छान पायातलं पट्टण ते बनवून देतात ना? हे कोण आहे आपले सगळे हेल्पर? कोण आहेत?